तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण फक्त दुधापासून मी ही मिठाई इथे बनवली आहे. चवीला तर एकदम छान लागतेच आणि घरी बनवलेली असल्यामुळं याच्यामध्ये कोणतीही भेसळ नाही. खवा, मिल्क पावडर किंवा कोणतेही आर्टिफिशियल फ्लेवर यामध्ये नाहीत आणि बनवायलासुद्धा खूप सोपी आहे. जन्माष्टमीच्या निमित्तानं मी तुमच्याशी ही रेसिपी शेअर करते, तेव्हा या जन्माष्टमीला एकदम शुद्ध घरी बनवलेले आणि तोंडात टाकताच विरघळणारे मलाई लाडू कसे बनवायचे ते बघूयात. तर ही मिठाई बनवण्यासाठी मी इथे 2.5 लिटर फुल फॅट दूध घेत आहे. या मिठाईसाठी शक्यतो फुल फॅट दुधाचाच वापर करा, त्यामुळं ही मिठाई एकदम छान बनते. 2.5 लिटर दुधापैकी 1 लिटर दूध इथं उकळण्यासाठी ठेवलं आहे. हे दूध आपल्याला चांगलं उकळून घ्यायचं आहे. 1 लिटर दुधाचं पाव लिटर दूध होईल इथपर्यंत आपण हे दूध आटवून घेणार आहोत. याला एकसारखं हलवायची गरज नाही. बारीक गॅसवरती जरी हे दूध तुम्ही उकळण्यासाठी ठेवलं तरी चालेल, फक्त अधूनमधून याला ढवळत राहायचं. आता बाजूच्या गॅसवर हे दूध ठेवून देते व दुसऱ्या एका भांड्यामध्ये राहिलेलं 1.5 लिटर दूध घेत आहे. आपण या 1.5 लिटर दुधाचं पनीर बनवून घेणार आहोत, त्यामुळं आपण हे दूध चांगलं उकळून घ्यायचं आहे. आता या दुधाला चांगली उकळी आलेली आहे. पनीर बनवण्यासाठी इथं मी विनेगरचा वापर करत आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही इथे लिंबू वापरू शकता. 2 चमचे पाण्यामध्ये 2 चमचे विनेगर मिक्स करून घेतलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं दुधाला चांगली उकळी आलेली आहे. आता मी इथं गॅस हा बंद करत आहे. आता आपण तयार करून घेतलेलं विनेगर आणि पाण्याचं मिश्रण आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं करत मिक्स करून घ्यायचं आहे. व एखाद्या पळीच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं हलवून घ्यायचं आहे. तुम्हाला इथं दिसत असेल या दुधातील पनीर आणि पाणी वेगळं होत आहे. गॅस बंद करूनच आपण याच्यामध्ये विनेगर आणि पाण्याचं मिश्रण मिक्स करायचं, म्हणजे आपल्याला एकदम सॉफ्ट असं पनीर या दुधापासून मिळतं. आता इथं आपलं पनीर बनवून तयार झालेलं आहे. एखाद्या चाळणीवर कॉटनचं कापड ठेवून अशा पद्धतीने आपण हे गाळून घेणार आहोत. आता हे गाळून घेतलेलं पनीर आपण विनेगरचा वापर केलेला असल्यामुळं धुवून घेणार आहोत.
हे पनीर धुवून घेतल्यानंतर अशा पद्धतीनं याच्यातील पाणी काढून घ्यायचं आहे. तुम्ही इथं बघू शकताय किती छान आणि सॉफ्ट असं पनीर बनून तयार झालं आहे. आता हे पनीर थोड्या वेळासाठी असंच ठेवून देऊयात व ज्या कढईमध्ये आपण दूध आटवण्यासाठी ठेवलं होतं ते दूध आणखी थोडंसं आटवून घेऊयात. आता इथं गॅस मी मोठा केला आहे. गॅस मोठा केल्यानंतर एकसारखं ढवळत हे दूध आपल्याला आटवून घ्यायचं आहे. हे दूध इकडे उकळतंय तोपर्यंत मी एका वाटीमध्ये 15 ते 20 केशराच्या काड्या हलक्याशा गरम करून घेतल्या आहेत व त्याच्यामध्ये एक 5 ते 6 थेंब इतकं दूध मिक्स करत आहे. इतकंच दूध आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपण नंतर सजावटीसाठी वापरणार आहोत. अधूनमधून हे दूधसुद्धा ढवळत राहायचं आहे. आता इथं आपण तयार करून घेतलेलं जे पनीर आहे त्याच्यामध्ये आपण 2 चमचे मलाई मिक्स करतो. ही घरातीलच ताजी मलाई आहे. ही मलाई या पनीरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि एखाद्या स्मॅशरच्या साहाय्यानं असं हे पूर्ण एकजीव करून घ्यायचं. तुम्हाला इथे दिसत असेल आपण या कढईमध्ये 1 लिटर दूध उकळण्यासाठी ठेवलं होतं. त्याच्यातील हे दूध आटून आता पाव लिटर होईल इतपत शिल्लक राहिलं आहे. हे दूध अशा पद्धतीनं तयार झालं की आपण याच्यामध्ये तयार करून घेतलेलं पनीर मिक्स करायचं. यासोबतच आपण याच्यामध्ये 5 चमचे साखर मिक्स करून घेणार आहोत. एवढी साखर याला पुरेशी होते. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण आणखी थोडं कमी किंवा जास्तही करू शकता. आता हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. जसजसं आपण हे मिश्रण मध्यम किंवा मोठ्या गॅसवरती एकसारखं हलवत जाऊ तसतसं हे कढईतून असं बाहेर येऊ शकतं. इथे थोडं काळजीपूर्वकच आपल्याला हे मिश्रण हलवून घ्यायचं आहे. पण मध्यम किंवा मोठ्या गॅसवर एकसारखं हलवायचं. हे मिश्रण अजिबात असंच सोडायचं नाही, नाहीतर खाली करपण्याची शक्यता असते. आपण जसजसं हे मिश्रण हलवत जाऊ तसतसं हे मिश्रण थोडंसं घट्ट होत जातं.
हे मिश्रण हातावरती उडू नये म्हणून मी दुसऱ्या हातामध्ये एक प्लेट पकडलेली आहे. आता हे मिश्रण तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय अशा पद्धतीनं एकसारखं हलवत तयार करून घ्यायचं आहे. आपलं हे लाडवाचं मिश्रण बऱ्यापैकी तयार झालेलं आहे. इथं तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडीशी वेलची पूडसुद्धा वापरू शकता. मी याच्यामध्ये टाकलेली नाही, पण तुम्हाला आवडत असेल तर जरूर वापरा. आता हे मिश्रण बऱ्यापैकी तयार झालेलं आहे. याच्यापेक्षा जास्त आपल्याला हे आटवायचं नाही. हे अशा पद्धतीनं तयार झालं की गॅस बंद करायचा आणि कढईतच थंड करण्यासाठी ठेवू शकता किंवा दुसऱ्या एखाद्या ताटामध्ये पसरून ठेवू शकता. पण हे मिश्रण असं तयार झालं की गॅस बंद करायचा. एक थोडा वेळ आपण हे मिश्रण थंड होऊ दिलं व हातानेच थोडंसं एकजीव करून घेतलं. तुम्ही इथं बघू शकताय याचे किती छान असे लाडू बनवून तयार होत आहेत. आपण फक्त इथं दूध आणि साखरेपासून हे लाडू तयार केलेले आहेत, याच्यामध्ये कोणतीही भेसळ नाही. तुम्ही सुद्धा या जन्माष्टमीला असे साधे सोपे मलाई लाडू नक्की ट्राय करा. इथं मी सर्व लाडू तयार करून घेतले आहेत व आपण जे केशर आणि दुधाचं मिश्रण तयार करून ठेवलं होतं ते फक्त याच्यावरती लावून घेत आहे. तुम्ही याच्याऐवजी ड्रायफ्रूट्स वापरले तरीही चालेल. तुम्ही इथं बघू शकताय किती छान असे मलाई लाडू बनवून तयार झाले आहेत. तुम्हाला आजची आपली लाडवांची रेसिपी कशी वाटली हे नक्की सांगा. धन्यवाद.